कारण शेवटी सोलापूर शहर चांगलं तर था आम्ही चांगलं कारण मिल पड मिल बंद पडल्यानंतर आम्ही काय अक्का भोगलेत हे आम्हाला माहिती आहे दुसरी गोष्ट या मिल कामगारांच्या चाळी ब्रिटिश काल म्हणजे शंभर वर्षापूर्वी या ठिकाणी चाळ उभा राहिली आणि गेली चार वर्ष झाला आम्हाला हे बांधकाम आता निकामी झालेलं आहे ह्याच्यामधून जीवितहानी होण्याची जी शक्यता आहे त्यासाठी महानगरपालिकेनं टक्केर एडिट करून आम्हाला नोटीस दिली त्यानंतर आम्ही मान्य दोन्ही आमदारांना सांगितलं की साहेब अशाची परिस्थिती आम्हाला अशी नोटीस आलेली आहे के केवळ बीटूचा सत्ता प्रकार लागलेला होता आम्ही खरेदी करताना लागलेला नव्हता आणि विभागीय आयुक्तांनी जसं उल्लेखही केला की बाबा हा चुकून लागलेला बीटू आहे त्यानंतर माननीय बावनकुळे साहेबांना देवेंद्र दादांनी सांगितलं ही फार म्हणजे गरजेची आहे किंवा कुठंतरी कुणाचा तरी मृत्यू पडेल काय होईल याची पद्धतीची चाळा आम्ही पाहिली त्यानंतर लगेचच त्यांनी अधिकाऱ्यांची मीटिंग लावली आणि सांगितलं की बाबा याच्यात अडचणी काय आहेत सत्ता प्रकार काय होता हा सत्ता प्रकार लागला कसा त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी देखील अधिकाऱ्यांची बैठक बोलवली एक दहा पंधरा दिवसात कामगाराच्या घराच्या संदर्भातही ते काम आमचं होईल आता कुठल्या कुठल्या काय शब्द मी तुम्हाला सांगतो माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही कुठलीही प्रवेशाची आट घातली नाही आम्हाला हे दिलं तर आम्ही प्रवेश करतो ते दिलं तर प्रवेश करतो सोलापूरच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही हे प्रश्न मान्य दोन्ही आमदार साहेबांना सांगितला त्यांनी माननीय गोरे साहेबांना सांगितलं आणि त्या युनियन अडचणी जे आहेत त्यांनी देखील मान्य केल्या आणि सोलापूर शहराच्या दृष्टीने जे काम चालले आता त्याला प्रभावित होऊन आम्ही माननीय देवेंद्र कोटे सचिन कल्याण शेट्टी साहेबांच्या उपस्थितीत पालकमंत्र्यांकडे जाऊन प्रवेश केला एकंदरीत गेल्या दोन अडीच वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या कामाला मी कधीही नकार देत नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी चांगली छबी उभा केलेली आहे परंतु सोलापूर शहरामध्ये काम करत असताना आमदार देवेंद्र कोटे आमदार सचिन कल्याण शेट्टी हा पालकमंत्री बाहेरचा का आहे बाहेरचा आहे ते कवा लक्ष देणार असे एक पद्धतीच्या वावड्या बी उठवल्या होत्या काही लोकांनी परंतु आमदार देवेंद्र कोटे आणि कल्याण शेट्टी यांनी सोलापूर शहरात कुठल्या कामाची नितांत गरज आहे ही सांगण्याची भूमिका या दोन्ही आमदारांना ठेवली त्यांच्यासमोर पण त्यांनी त्या मागण्या माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ या यांच्यासमोर ठेवली आणि या सोलापूर शहरामध्ये हे गिरण गावाचं शहर आहे या गिरण गावाच्या शहरामध्ये मिल बंद पडल्यामुळे कुठलाही नवीन उद्योग या ठिकाणी सोलापुरात आलेला नाही आज आमच्या सोलापूर शहरामध्ये इंद्रधनु या मोठ्या इमारती तयार झाल्या परंतु त्या ठिकाणी काही डॉक्टर काय वकील काही अधिकारी येऊन राहिलेत तर आज त्या ठिकाणी जर पाहिलं तर शंभर फ्लॉट आहेत आता कोण येणार कोण आणि घेणार कोण त्या सगळ्या संदर्भातला सा, सांगोपांग विचार करून माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांनी दोघांच्या अडचणी समजून घेतल्या आणि मुख्यमंत्र्याला सांगितल्यानंतर त्यांनी या सोलापूर शहरामध्ये विमान सेवा सुरू केली पहिले गोव्याला सुरु केली परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू केली या ठिकाणी दुसरी अडचण मोठी होती की आम्ही सहा सात दिवस आम्हाला उजनीत पाणी शंभर टक्के असून सुद्धा येत नव्हता परंतु ही अडचण देखील माननीय या दोन्ही आमदारांनी पालकमंत्र्याला सांगितलं ती समस्या या ठिकाणी सुटली श्वासात घेतल्यानं मला त्याचा अर्थच काढला नाही <laughs> तुमचा प्रवेश घेत असताना स्थानिक आमदारांशी चर्चा करून तुम्हाला न घ्यायचं बघा पक्ष ज्या वेळेला पक्षामध्ये पक्षाची ताकद वाढायची असेल तर हा युग होऊ शकत नाही शेवटी पक्ष मोठा झाला पाहिजे पक्षाची ताकद वाढली पाहिजे आणि या सोलापूर शहरात मध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे विकासाची कामं आहेत ती तत्परतेने झाली पाहिजे या दृष्टिकोनातून हा कोणी युगो करायची गरज नाही असं म्हणतात की भाजपातल्या जुन्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे आम्हाला आपण आल्यानं आमच्या सारख्या कार्यकर्त्यांचं नुकसान होणार आहे आमचं मूल्य कमी होणार आहे आम्हाला संधी मिळणं अशक्य होणार अशा कार्यकर्त्यांना काय सांगा हा तर पक्षाच्या लोकांनी विचार निश्चित कपडे स्टार्ट घालून फिरणं सुधारणाच्या बाबतीत काही न करणे अशा कार्यकर्त्यांना ते पक्ष विचार करेल त्यामुळे आमची येण्यामध्ये कुणाची अडचण झाली हा विषयच राहू शकत नाही आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं परवा की आमची दारं खुली आहेत प्रवेशासाठी मग या एवढ्या उदारांत करणार ज्या वेळेला बोलतात त्यांना मागचं कारण आहे की पक्ष वाढला पाहिजे संघटन मजबूत झालं पाहिजे हाच हेतू आहे